तुझ्या चाहुलीना ओळखी येते गाणे साजणी साजणी नभात नभ दाटून आले, कावरे मन हे झाले, तू येना साजणी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ एकदम छान आणि एकदम ट्रेंडिंग असा व्हिडिओ झालेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ तुम्ही जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही सर्व काही मटेरियल घेऊन घ्यायचे. आणि जर तुमच्याकडे कॅपकट प्रो किंवा VPN नसेल तर हे मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेले आहे, तिथून तुम्ही इझिली घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात आधी जे काही आपले सुपर VPN आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे. जसे की इथून मी आता याला कनेक्ट करून ठेवले आणि इथं वरती तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे VPNला कनेक्ट करायचे. त्यानंतर जे काही आपलं मेन कॅपकट प्रो आहे तर याला ओपन करायचे. अशा प्रकारे ओपन केल्यानंतर काय करायचे, एकदा जो काही आपलं कॅपकट प्रो आहे तर इथून याला क्लोज करून टाकायचे रिसेंटमधून, ठीक आहे. पुन्हा एकदा ओपन करायचे, ठीक आहे. ओपन झाल्यानंतर पुन्हा एकदा क्लोज करायचे. पुन्हा अशा प्रकारे 2 ते 3 वेळा अशा प्रकारे ओपन क्लोज ओपन क्लोज करायचे फक्त कॅपकट ॲप, ठीक आहे. जेणेकरून जे काही नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम आहे तर तो तुम्हाला येणार नाही, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर काय करायचे, फोटोजमध्ये यायचे आणि इथून आधी तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घ्यायचे. आधी एकच फोटो घ्यायचे, नंतर आपण फोटो रिप्लेस करू, ठीक आहे. आधी तुम्ही कोणताही तुमच्या अशा प्रकारे एक फोटो सिलेक्ट करायचे, खाली HDच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ॲड नावावरती क्लिक करून फोटो इथून ॲड करून घ्यायचे. वरती या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, रेशोमध्ये यायचे, 9.6 रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून 2 बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला तुम्ही झूम करून घ्यायचे, ठीक आहे. आणि फोटोची जी काही लेअर आहे तर अशा प्रकारे इथून हिला अशा प्रकारे 20-30 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून सुरुवातीला यायचे आणि ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे, वरून तुम्ही आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. इथे मी तुम्हाला 19 सेकंदाचे बीटमार्क आणि ऑडिओ व्हिडिओ अशा प्रकारे दिलेले, तर इथून घ्यायचे, ॲड करून घ्यायचे, चुकीच्या फुलीवरती क्लिक करायचे. इथून आपला हा बीटमार्कचा व्हिडिओ आलेला आहे. सिम्पली खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि खाली तुम्हाला इथे एक्स्ट्रा ऑडिओ नाव दिलेले याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर जो काही हा बीटमार्कचा व्हिडिओमधला ऑडिओ असेल तर अशा प्रकारे खाली येऊन लागेल. त्यानंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे आता काय करायचे मित्रांनो, अशा प्रकारे पुढे येत चालायचे. ज्या ठिकाणी आता बीट 1 बीट 2 नाव दिसतील त्या ठिकाणी थांबायचे, वरच्या फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे. जेवढे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये इथं टाईप करून दिलेले बीट 1 बीट 2 त्यानुसार तुम्ही आपला जो काही वरचा मेन फोटो आहे त्याला पटापट इथून स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता वरचा फोटो स्प्लिट करून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता आता या व्हिडिओमध्ये जेवढे आता सर्व बीट होते टोटल 12पर्यंत मी तर बीट टाईप करून दिलेले. तर अशा प्रकारे वरचा फोटो या बीटनुसार स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर या आयडीवरती क्लिक करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर या फोटोचा जो काही उरलेला भाग आहे तर इथून याला स्प्लिट करून जो काही पुढचा भाग असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर इथून जो काही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ घेतलेला आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि याला पण इथून डिलीट करून टाकायचे. पुन्हा सुरुवातीला यायचे, आता या ॲरोवरती क्लिक करायचे. आता मित्रांनो आता आपल्याला इथं काय करायचे, ओव्हरले फोटो ॲड करायचे आपल्याला 2, ठीक आहे. त्याआधी काय करायचे मित्रांनो, आता आपले जेवढे सर्व फोटो कट केलेले त्यांना काय करायचे, तुम्ही तुमचे वेगवेगळे फोटो रिप्लेस करून घ्यायचे. आता फोटो कशा प्रकारे रिप्लेस करायचे हे पण मी तुम्हाला सांगून देतो. आता एक नंबरचा फोटो जसं आहे तसं राहू द्यायचे. आता दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, रिप्लेस नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा दुसरा कोणता एक फोटो घेऊन घ्यायचे. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो रिप्लेस करायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती क्लिक करायचे, रिप्लेसवरती क्लिक करायचे. इथून आपला जो काही पुढचा फोटो याला रिप्लेस करून घ्यायचे. आणि जर इथे क्लिक होत नसेल अशा प्रकारे फोटोवरती तर दोन बोटून अशा प्रकारे लेअरला झूम करायचे आणि अशा प्रकारे एक एक फोटो पटापट इथून तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत आता जेवढे सर्व फोटो होते तर इथून मी सर्व फोटो रिप्लेस करून घेतलेले वेगवेगळे बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो रिप्लेस करून घ्यायचे आणि जर फोटोची साईज कमी असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला तुम्ही झूम करून घ्यायचे स्क्रीन एवढं, ठीक आहे. आता अशा प्रकारे सर्व फोटो रिप्लेस झाल्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आता ई लेअरला थोडंसं छोटं करून घ्यायचं, झूम आउट करून, ठीक आहे. आणि त्यानंतर सुरुवातीला यायचे. आता ओव्हरलेमधून अजून आपल्याला दोन फोटो ॲड करायचे. हे जे काही वरचे फोटो आहेत तर तेच फोटो तुम्हाला सेम खाली ॲड करायचे, ठीक आहे. आता ते कशा प्रकारे करायचे आता बघून घ्या, ठीक आहे. आता काय करायचे, आता जो काही वरचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे, हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि ते एक तुम्हाला कॉपी नाव दिसेल बघू शकता हे वालं, तर याच्यावरती क्लिक करायचे. अशा प्रकारे हा फोटो डबल होऊन जाईल. त्यानंतर जो काही पुढचा डबल झालेला फोटो असेल हाच, तर याच्यावरती क्लिक करायचे. पुन्हा हे ऑप्शन स्क्रॉल करून मागं यायचे आणि इथं तुम्हाला एक ओव्हरले नावाचा ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. तर इथं बघू शकता हा जो काही फोटो आहे तर इथं तो खाली आलेला आहे. नंतर या फोटोवरती क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला या पुढच्या फोटोवरती ओढून घ्यायचे. त्यानंतर याच्या पुढचा जो काही 2 नंबरचा फोटो आहे याला पण सेम तीच प्रोसेस करायची, कॉपी करून अशा प्रकारे डबल बनवून घ्यायचे. डबल केलेला फोटो काय करायचे, इथं ओव्हरलेवरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर हा फोटो खाली येऊन लागेल. नंतर याला पण अशा प्रकारे या फोटोच्या खाली अशा पद्धतीने ओढून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे दोन फोटो घेऊन घ्यायचे. त्यानंतर आता खाली जे काही दोन फोटो आपण घेतलेले तर या खालच्या फोटोवरती क्लिक करायचे.
आणि त्यानंतर बेसिक नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, स्केल नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्ही काय करायचे 80% इथून कमी करून घ्यायचे फोटोला. सेम अशा प्रकारे जो काही पुढचा फोटो याच्यावरती यायचे, बेसिकमध्ये यायचे आणि स्केलवरती क्लिक करायचे इथं आणि इथून याला 80पर्यंत कमी करून घ्यायचे आणि टिक करायचे. अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीचे दोन फोटो करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, आता वरचे जे काही आपले मेन फोटो आहे वरचे, तर या मेन फोटोवरती क्लिक करायचे. पुन्हा ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे, फिल्टर नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर थोडंसं थांबायचं, लोडिंग होऊ द्या, ठीक आहे. नंतर काय काय करायचे, जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून मोनो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला रोम वेक्सी नावाचा बघू शकता हा वाला जो काही फिल्टर आहे तर इथून घेऊन घ्यायचे आणि टिक करायचे. सेम अशा प्रकारे जो काही पुढचा फोटो असेल याचा, तर याच्यावरती यायचे वरचा फोटोवरती, ठीक आहे. आणि फिल्टरमध्ये येऊन मोनो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही रोम वेक्सी नावाचा जो काही फिल्टर आहे तर इथून घेऊन घ्यायचे डबल, ठीक आहे. अशा प्रकारे वरच्या दोन फोटोंना हा फिल्टर लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता बघू शकता आपले फोटो वगैरे सगळं झालेले लावलेले. आता आपल्याला ॲनिमेशन वगैरे आणि व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे लावायचे, ठीक आहे. आता काय करायचे, अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता या ॲरोवरती क्लिक करायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे. आता सुरुवातीला यायचे पूर्णपणे आणि इफेक्ट्स नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर काय करायचं, ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे, सॉरी ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये नाही, लेन्सच्या ऑप्शनमध्ये यायचे सुरुवातीला, ठीक आहे. लेन्सच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक ब्लर नावाचा बघू शकता, हा एक तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे, टिक करायचे. आणि जे काही पुढचे आपले दोन फोटो असतील हे सुरुवातीचे दोन, तर हे दोन फोटो अशा प्रकारे इथून लावून घ्यायचे. आणि त्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ठीक आहे. सुरुवातीला आल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि लाईट इफेक्ट्स नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. इथं आल्यानंतर काय करायचे, पुन्हा खाली यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला लेग 2 नावाचा बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची लेअर काय करायची अशा प्रकारे वाढवत चालायची. आणि जे आपले 5 फोटो असतील सुरुवातीचे बघू शकता, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरचा, 4 नंबरचा आणि 5 नंबरचा, तर इथंपर्यंत याची लेअर वाढून घ्यायची 5 नंबरचा फोटोपर्यंत, ठीक आहे. अजून त्यानंतर काय करायचे, अशा पद्धतीने जो काही आता आपला 3 नंबरचा फोटो आहे बघू शकता, तर इथे यायचे पुन्हा परत. नंतर हे 3 नंबरचा फोटोवरती आल्यानंतर काय करायचे, इथं तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि हे ऑप्शन स्क्रॉल करून स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला 3 लेअर मिरर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, याची लेअर कमी करायची. ॲडजस्टमध्ये येऊन इथून वरती गेलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करायची, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर आपला 3 नंबरचा फोटोवरती व्हिडिओ इफेक्ट लागला आहे. नंतर याच्या पुढचे जे काही आपले 4 नंबरचा आणि 5 नंबरचा फोटो आहे याला तुम्ही सोडून द्यायचे. आता डायरेक्ट 6 नंबरचा फोटोवरती अशा प्रकारे यायचे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे इथं आणि इथं तुम्हाला ग्लोईंग डबल्स नावाचा बघू शकता हा बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून घेऊन घ्यायचे.
आणि जो काही हा बॉडी इफेक्ट आहे तर हे 2 फोटोनुसार राहू द्यायचे, 6 नंबरचा आणि 7 नंबरचा. नंतर ॲडजस्ट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि जे काही कलरचे वरचे रेष आहे तर याला फुल वाढून घ्यायचे, जेणेकरून मागचे जे काही कलर आहे तर तो रेड कलरमध्ये होतील, ठीक आहे. अशा प्रकारे फुल वाढून घ्यायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून काय काय करायचं, अजून याच्या पुढचा जो काय 8 नंबरचा फोटो आहे तर या 8 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा आता काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे तुम्ही. आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, पुन्हा या ॲनिमेशन आहे त्याचा यांना स्क्रॉल करून काय करायचे, लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे. लव नावाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि इथं तुम्हाला मिनी रॅम्बो नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हे 3 फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. म्हणजे 8 नंबरचा, 9 नंबरचा आणि 10 नंबरचा हे तर हे 3 फोटोंना राहू द्यायचे. नंतर याच्या पुढचे जे काही 2 फोटो आहे 11 नंबरचा आणि 12 नंबरचा तर याला सोडून द्यायचे. शेवटच्या फोटोवरती यायचे, आता डायरेक्ट व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये यायचे, आज खाली यायचे आणि इथून तुम्ही बटरफ्लाय ड्रीम नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घेऊन घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन वगैरे लावायचे सर्व फोटोंना, ठीक आहे. ॲनिमेशन लावण्यासाठी आता या ॲरोवरती क्लिक करायचे, आधी ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, खालचे जे काही 2 फोटो आहे तर यांना आधी आपल्याला ॲनिमेशन लावायचे. त्यासाठी काय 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 करायचे, खालचा जो काही आपला पहिला फोटो आहे याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर इन नावाच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि अशा प्रकारे स्क्रॉल करून पुढे चालायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे चालायचे आणि इथं तुम्हाला झूम इन नावाचा बघू शकता हा ॲनिमेशन आहे, इथून घ्यायचे आणि जी काही रेस आहे तर हिला फुल वाढून घ्यायचे, पुन्हा टिक करायचे आणि पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, सेम इथून तोच ॲनिमेशन इथून घेऊन घ्यायचे झूम इन नावाचा आणि ए रेसला फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे दोघं फोटोंना हे ॲनिमेशन लावून घ्यायचे ओव्हरलेच्या फोटोंना, ठीक आहे. त्यानंतर आता वरचा जो काय आपला मेन फोटो आहे याच्यावरती यायचे, 3 नंबरच्या मेन फोटोवरच्या ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे आणि त्यानंतर काय करायचे, इन नावाच्या ऑप्शनमध्ये राहायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तर तुम्हाला एक झूम आउट म्हणून अशा प्रकारे बघू शकता ॲनिमेशन आहे इथून घेऊन घ्यायचे आणि जी काही याची रेस आहे तर हिला आपण अशा प्रकारे 1.2 सेकंदापर्यंत किंवा थोडंसं अजून वाढून घ्यायचे 1.3 सेकंदापर्यंत, ठीक आहे. नंतर पुन्हा टिक करायचे. आता त्यानंतर जे काही पुढचे फोटो आहे त्यांना ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता इथं क्लिक होत नाही काही फोटोवरती, त्यासाठी काय करायचे, 2 बोट लेअरला थोडंसं झूम करून घ्यायचे. आता पुढच्या फोटोवरती क्लिक करायचे, 4 नंबरच्या ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा हे ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे. तर अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन या फोटोला लावायचे 4 नंबरच्या फोटोला. नंतर 5 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि याला काय करायचे, पुढे यायचे आणि इथं तुम्हाला डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा बघू शकता, डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन आहे, तर या ॲनिमेशन लावून घ्यायचे या 5 नंबरच्या फोटोला, ठीक आहे. नंतर याच्या पुढचा जो काही 6 नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन आहे, तर या फोटोला पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा याच्या पुढचा 7 नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि याला तुम्ही काय काय करायचे, राईट झूम नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तो लावून घ्यायचे 7 नंबरचा फोटोला. नंतर 8 नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला स्लाईड अँड वेव नावाचं ॲनिमेशन शोधायचे. ठीक आहे, बघू शकता हा वाला स्लाईड अँड वेव नावाचा ॲनिमेशन तुम्ही 8 नंबरचा फोटोला लावायचे. नंतर 9 नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्लिप अँड स्लाईड अशा प्रकारे 2 नावाचा बघू शकता, स्लिप अँड स्लाईड 2 नावाचं ॲनिमेशन आहे. तर आपल्या ह्या 10 नंबरचा फोटोला, सॉरी 9 नंबरचा फोटोला स्लिप अँड स्लाईड 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर याच्या पुढच्या फोटोवरती यायचे 10 नंबरचा आणि याला काय काय करायचे, पुढे यायचे आणि पुढे इथं तुम्हाला स्लिप अँड स्लाईड 1 नावाचे ॲनिमेशन भेटेल. तर या 10 नंबरचा फोटोला ॲनिमेशन लावायचे. नंतर याच्या पुढच्या 11 नंबरच्या फोटोवरती यायचे, पुन्हा काय करायचे, आता जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे अशा प्रकारे. आणि इथं तुम्ही काय करायचे, 11 नंबरचा फोटोला तुम्ही 3D card 1 नावाचा बघू शकता, हा वाला ॲनिमेशन लावून घ्यायची, 3D card 1 नावाचा. ठीक आहे, 11 नंबरचा फोटोला. नंतर 12 नंबरचा फोटोवरती यायचे आणि याला काय करायचे, 3D card 3 नावाचे ॲनिमेशन तुम्ही इथून लावून घ्यायचे. ठीक आहे, पुढे यायचे अशा प्रकारे आणि इथं बघू शकता 3D card 3 नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. त्यानंतर जो काही शेवटचा आपला फोटो आहे याच्यावरती यायचे आणि इन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आता आणि काय करायचे, आता हे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक झूम 1 नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे. बघू शकता हा वाला झूम 1 नावाचा आणि जी काही याची रेष आहे तरीला फुल वाढून घ्यायचे आणि त्यानंतर टिक करायचे. आता बघू शकता मित्रांनो, आता आपले सर्व फोटोंना ॲनिमेशन वगैरे सगळं लागून गेलेलं आहे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे, जी फाईलचं फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथे मी तुम्हाला एक PNG बनवून दिलेली इमोजीची, तर इथून घेऊन घ्यायची, HDच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि ॲड करून घ्यायचे. वरती चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे, याची लेअर आधी अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, व्हिडिओच्या शेवटीपर्यंत. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं, आता तुम्हाला या इमोजीच्या PNGला तुम्हाला ज्या ठिकाणी ठेवायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही ठेवून घ्यायचे. तर इथून याला काय करायचे, मी इथून वरती घेऊन घेतो थोडंसं अशा प्रकारे. ठीक आहे, तर या वरच्या साईडला मी या PNGला ठेवून घेतो आणि याला थोडंसं झूम आउट वगैरे करून आणि रोटेट करून बराबर येतं अशा प्रकारे इथं लावून घेतो. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला या PNGला ज्या ठिकाणी ठेवायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही वरती खाली कुठेही तुम्ही लावू शकता. ठीक आहे, त्यानंतर आता बघू शकता मित्रांनो, आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. सेम अशा प्रकारे हा व्हिडिओ गर्ल्ससाठी बनवू शकता, मुलींसाठी हा व्हिडिओ बनवू शकता. ठीक आहे, आता व्हिडिओ बनवून झाल्यानंतर वरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायची, खालची रेस वाढून घ्यायची आणि वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा जो काही व्हिडिओ आहे तर तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.